जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसत जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकला असतं बरं असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं बापाच्या आधीच पोराचं आजकाल लवकर शहाळं पिकतं टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात टकल्याला काही प्रॉब्लेम नसतो त्याचं बसलेला असतं शांतपणे भोवतालचे जाऊन बघतात आणि म्हणतात अरे हे टकलंही काही की असं होतं की नाही तर टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात गेले रे केस गेले रे केस म्हणून उरलेले उमटून काढतात पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कलन केस लागतात गळू जेव्हा पडायला लागतं ना टक्कल केस लागतात गळू वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाळू काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते बघून घ्यास काही घासण्या सुद्धा आहेत तिथे एक दोन चार काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते काहींना मागे खड्डा जणू विहीरच खणली जाते काहींना मागे खड्डा जणू विहिरच खणली जाते काहींच घर जात पडून फक्त कंपाऊंडवालच राहते काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा काहींची टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा असं वाटतं हळूच जाऊन त्याच्यावर काजूचा काप खोचावा आता नवीन उपचारालाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं आता नवीन उपचारालाय म्हणे ट्रान्सप्लांट करून रोवायचं हे म्हणजे जंगलातलं गवत उपटायचं नांगणामध्ये लावायचं अहो लाखो रुपये खर्च करून रूप पैशात काम हो जायचंय निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं त्याच्यात काय लाजायचं असो उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये सगळं म्हणल्यावरच माफी मागायची आपल्याकडे पद्धत आहे म्हणून उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये आणि कितीही म्हणा वाटत टकल्याला तरी ए टकले असं म्हणू नये